परत माती भरली का ह्याला?
हा होय, ते झाडं पावसानं डौलाल ती जास्त.
माती परत भरली का? टोमॅटो तरी बी रेट काढायला असं वाटतं एवढी लागवड होईल, कारण जो जो रोज चारशे पाचशे काय ऑनलाईन शेड्यूल आहेत आता, त्यातले पन्नास टक्के तर शेड्यूल आहेत असं पानं झालेलं, म्हणजे जे कधीच आपल्याकडे शेड्यूलला नव्हतं, म्हणजे असं एकदम झालेलं आहे.
हा
एखाद्या वेळेस होऊ शकतं. म्हणजे टोमॅटोचं मीच म्हणत होतो लागवड करू नका, काय सांगता येतं, म्हणजे वाटत होती मला पाच रुपयाच्या आत येईल, पण ही लय पण मोठा नाही, एक दहा रुपये पंधरा रुपये
तुमच्या तुमच्या सांगण्यावर मी ना तुमच्या सांगण्यावर खाली मग दोन मिरची गेलेली, ती संपूर्ण टोमॅटो करायचा होता.
हां एवढा बी नाही वाढणार, पण दहा ते पंधरा होईल म्हणजे रुपये होईल.
हा,
असा बी नाही की बाबा पन्नास आणि साठ असा नाही होणार, फक्त एक चार ते पाच रुपयाचं मी तर डोक्यात घेऊन बसलो, म्हणलं आता ह्या वर्षी अडचण, पण
हं.
ते गेल्या वर्षीच सगळ्या शेतकऱ्यांना डोक्यातून काढून टाकायचं, कारण काय ते ऍक्सिडेंटली झाले हो.
गेल्या वर्षीच
हा,
आता ह्युमिडिटी बघता का साठच्या वर असेल इथं.
होय होय.
आता कोणाला गुगलला बघता आली तर ह्युमिडिटी साठच्या वर असेल त्यावेळेस काही पहिल्यांदा सुरुवातीला ही असं होतं,
हं.
बरोबर.
म्हणजे ह्या बॅक्टेरियल ब्लाइट मध्येच आहे, पण ह्युमिडिटी साठच्या वर गेलं जास्त उमटायला सुरुवात होते. आता हे काही परिणाम करणार नाही, ही प्रकाशांश क्रिया थांबवते, ह्याच्यातल्या जे मायटोकॉन्ड्रिया आहेत ह्या खराब झालेत आता सध्या.
शेखर गेलाय तिथं, शेखरला फोन करायला सांगतो, थांबा दोन मिनिटं, तिथे गेला असेल तिथं.
पण हे कोण आहे ह्या लोकेशनची बघायची
शेखर फोन करतो तुम्हाला पाच मिनिटात, तिथं चाललाय.
मिक्स माती केली होती का काय अशीच आहे?
हे विहिरीची तेच तुम्हाला सांगितलं होतं काय, माती मिक्स केलं तुम्ही, ती मधीसाठी मेट्रो औषध दिलं तुम्ही, ती विहिरीची माती सोडल्या गाळाची.
हा,
गाळ नाही, नवीनच विहीर काढले ते.
हा नवीन विहीर काढलेली.
आता खाली जाण्यापेक्षा कसं बाहेर पडायचं, बाहेरच पडू.
होय होय. हं. गाडी घेऊन.
घ्या.
एक.